सुरेश नागरे यांचे समर्थक भाजपमध्ये, पण नागरे स्वतः अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीतच ठाम. जिंतूर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर जिंतूर मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. युवा नेते सुरेश नागरे यांचे खंदे समर्थक असलेले ओबीसी समाजाचे चेहरे, माजी जिल्हा परिषद सदस्य नाना राजेंद्र नागरे आणि अविनाश काळे यांनी मुंबई येथे भाजपमध्ये प्रवेश केला आहे. समर्थकांचा भाजप प्रवेश. नाना राजेंद्र नागरे आणि अविनाश काळे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. हे दोन्ही नेते सुरेश नागरे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात असल्याने त्यांच्या पक्षप्रवेशामुळे जिंतूरच्या राजकारणात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आगामी निवडणुकांसाठी भाजप सुरेश नागरे यांची मजबूत फळी आपल्याकडे ओढून घेत असल्याचे मानले जात आहे. सुरेश नागरे यांचा स्पष्ट खुलासा. दरम्यान आपल्या समर्थकांनी पक्ष सोडल्याने भाजपमध्ये जाण्याची चर्चा सुरू असतानाच सुरेश नागरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. पक्षनिष्ठा. मी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षातच राहणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. एकजुटीचे संकेत. आगामी काळात आमदार विजय भांबळे आणि आपण एकत्र काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा असल्याने आपण त्यांच्यासोबत असल्याचे नागरे म्हणाले. भाजप प्रवेशाला नकार. ज्यांनी माझी सोबत सोडली त्यांना शुभेच्छा आहेत, पण मी स्वतः भाजपमध्ये कधीच जाणार नाही, असे ठामपणे सांगून त्यांनी भाजप प्रवेशाच्या अफवा फेटाळल्या. महायुतीत सहभाग. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट महायुतीमधील प्रमुख ताकद म्हणून सहभागी राहील, असे संकेत त्यांनी दिले. या पत्रकार परिषदेत सुरेश नागरे यांच्या पत्नी अमृता नागरे, राष्ट्रवादी अजित पवार गट तालुकाध्यक्ष लक्ष्मणराव बुधवंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष केशवराव बुधवंत यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पत्नी अमृता नागरे यांचीही ठाम भूमिका. यावेळी सुरेश नागरे यांच्या पत्नी सौ अमृता नागरे यांनीही राष्ट्रवादी अजित पवार गटाशी आपली बांधिलकी कायम असल्याचे स्पष्ट केले. पक्षनिष्ठेचा संदेश. जी आपली कधीच नव्हती ती आज सोडून गेली, अशा शब्दांत त्यांनी पक्षनिष्ठेचा संदेश दिला. पवार गटावर विश्वास. पवार गट हा सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणारा पक्ष असून त्याच निष्ठेने आम्ही पक्षाच्या पाठीशी उभे आहोत, असे त्यांनी सांगितले.